ताजा भाऊसाहेबचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. भाऊसाहेब राव म्हणत जा राव, नाही तर उद्या गेला मला भाऊसाहेब म्हणले काय. हा, धन्यवाद.
वैशाली बाळासाहेब शिरवाळे.
जेवले नाही का तुम्ही? मोठा आवाज काढा. आवाज आला का तुम्हाला? नाही. मागच्यांना आवाज आला आणि तुम्हाला नाही आला का? हा.
वैशाली दिसायला ताजे, बाळासाहेबरावांचं नाव घेते, सौभाग्य माझे.
वहिनी लई थरथर करायला लागल्या हो. वहिनी, मी असल्यावर टेन्शन घ्याय नाही, तुमचा भाऊ इथे उभा आहे, टेन्शन घ्यायचं नाही. माऊलीसाठी टाळ्या द्या. एवढं सोपं नाही सर, इथं आल्यावर बीपी वाढतो बीपी. आणि त्या आल्या काय अधिकारी आहेत का तुम्ही? मला वाटलं लय रागा रागा बघता हो माझ्याकडे तुम्ही. हा, तुमचं नाव?
सोनाली नवनाथ ठोकळ. बाबासाहेबाची लेक मी, उपासिका गौतम बुद्धाची. बाबासाहेबाची लेक मी, उपासिका गौतम बुद्धाची. नवनाथरावांचं नाव घेते, सून मी ठोकळ घराण्याची.
क्या बात आहे. कालच जयंती झाली आणि छान उखाणा वहिनी आणि जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
छाया लक्ष्मण शिंगटे.
वहिनी आवाज लय बारीक आहे तुमचा. हा, जोरात जरा जोरात. काय मला ऐकायला येतं पण बाकीच्या ना थोडा इको कमी दादा. हा, ओके, पुढे.
छाया लक्ष्मण शिंगटे. मी येतली नाहीये सर, मी माहेरी आली.
मग काय उखाण्याला काय टॅक्स लावायचा आहेत का? हा,
महादेवाच्या पिंडीला पाणी घालते वाकून, लक्ष्मण पाटलांचं नाव.
पुराणे.
तुम्ही काय शाळेत चालल्या का? एकदम मस्त बोला वहिनी, एकदम मस्त, एकदम जोरात असं बोलायचं, इतकंच अंतरावर माईक ठेवायचा. हा,
नको मोतीहार नको चंद्रहार, संजय रावांचं नाव घेते हेच माझे खरे अलंकार.
क्या बात आहे, धन्यवाद. तुमचं नाव माऊली? कुठून आलात तुम्ही?
मिरजगाव.
मिरजगाव. मी काय विचारलं सांगा बरं सर? टेक्निक का विचारलं सांगा? तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा कॉन्फिडन्स यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लगेच समजतं. हा, एक छानपैकी नाव. मागच्या स्पर्धेत नक्की असाल तुम्ही कुठेतरी. हा,
प्रमिला जयराम गवारे. जेवणासोबत हवी लोणच्याची फोड, जेवणासोबत हवी लोणच्याची फोड, जयराम शेठ हसतात गोड, पण डोळे वटारायची भारीच खोड.
धन्यवाद. यांनी तरी चांगलं नाव घेलं. परवा दिवशी एक ताई आल्या आणि त्यांनीच नाव घ्यायला सुरुवात केली.
गोंड्यात गोंडा लाल गोंडा, गोंड्यात गोंडा लाल गोंडा, आणि आमचे हे दिसते दिसते दगडाचा धोंडा.
धन्यवाद.
राणी रवींद्र गुंजाळ, मिरजगाव येथून आले.
मिरजगाव, धन्यवाद.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी.
का विचारलं सांगा? तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा कॉन्फिडन्स यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लगेच समजतं. हा, एक छानपैकी नाव. मागच्या स्पर्धेत नक्की असाल तुम्ही कुठेतरी. हा,
प्रमिला जयराम गवारे. जेवणासोबत हवी लोणच्याची फोड, जेवणासोबत हवी लोणच्याची फोड, जयराम शेठ हसतात गोड, पण डोळे वटारायची भारीच खोड.
धन्यवाद. यांनी तरी चांगलं नाव घेलं. परवा दिवशी एक ताई आल्या आणि त्यांनीच नाव घ्यायला सुरुवात केली.
गोंड्यात गोंडा लाल गोंडा, गोंड्यात गोंडा लाल गोंडा आणि आमचे हे दिसते दिसते दगडाचा धोंडा.
धन्यवाद.
राणी रवींद्र गुंजाळ, मिरजगाव येथून आले.
मिरजगाव, धन्यवाद.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाब,
काटे टोचतात गुलाबाचे. हा,
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, रवींद्र पाटलांचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या वेळी.
क्या बात आहे, धन्यवाद. वहिनी नाव आठवायचं काम चाललं वाटतं, आता कुठलं घेऊ? हा,
गीतांजली संदीप लोंढे.
कुठून आलात?
मिरजगाव.
मिरजगाव. मिरजगाव येथील आलेल्या सगळ्या वहिनींसाठी टाळ्या द्या. पंचक्रोशीतील महिला इथे आलेल्या आहेत. हे खरं आज यात्रेचं वैशिष्ट्य मला तर म्हणावं लागेल की नक्की मला माहित नाही, पण नक्की सार्थक यात्रेचं झालं असेल. झालं का सर? धन्यवाद.
डव साबणाला येतो लई फेस, डव साबणाला येतो लई फेस, संदीपराव माझे आहेत बेस्ट, पण त्यांच्या टकल्यावरच नाहीत केस.
फोटो आहे का त्यांचा? मोबाईल तिकडे का? माझे केस गळून जातील आता.
नाव घेते मी श्री शिवरायांची भक्त.
जोरात सांगायचं नाव.
सोनाली बिभीषण झांबरे.
मी संदीप जाधव. हा,
ताजमहाल.
जोरात सांगायचं नाव.
सोनाली बिभीषण झांबरे.
मी संदीप जाधव. हा,
ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, बिभीषणरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
ठीक आहे, तुम्हाला जाऊ दे, पटकन जाऊ दे, पटापट. हा, पुढे.
प्रांजली कृष्णा पुराणे. प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, प्रेम द्यावे प्रेम घ्यावे प्रेमाचा असावा साठा, कृष्णारावांच्या सुखादुखात माझा अर्धा वाटा.
क्या बात आहे. कुठून आला माऊली तुम्ही?
बाबळगाव.
बाबळगाव. कुठं आले बाबळगाव?
नागलवाडीच्या पाच
जवळ. बघा, नागलवाडीचे कोण कोणी हात वरती करावं. एक, दोन, बाकीचे कुठे गेले? मागे बसलेत का? हुशार आहे त्या. पहिला मान बाहेरचा आणि मग आपला मान. क्या बात आहे. हेच नागलवाडीचं वैशिष्ट्य आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा,
रतन राजेंद्र पुराणे.
तुम्ही कुठून आलात?
बाबळगाव.